तो हात नाही करायचा माझ्याकडे, हात नाही करायचा माझ्याकडे, हात नाही करायचा.
विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी सभागृहात अपशब्द वापरल्यावरून सत्ताधारी नेते चांगलेच आक्रमक झालेत. अपशब्द वापरणाऱ्या सदस्याचं निलंबन करायला हवं, अशी प्रतिक्रिया भाजप नेते आणि विधानसभा आमदार गिरीश महाजन यांनी व्यक्त केली. यावरून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या नेत्या Sushma Andhare यांनी महाजनांना चांगल्याच कानपिचक्या लगावल्यात. खासदार रमेश बिधुडी, आमदार संजय शिरसाट, अब्दुल सत्तार यांची उदाहरणं देत अंधारेंनी एक्स या सोशल मीडिया अकाउंटवरून गिरीश महाजन यांना टोले लगावलेत. शिवीगाळ करणं योग्य नाही, असे अपशब्द वापरणाऱ्यांचे निलंबन करायला हवे, हे शहाणपण गिरीश महाजनांना तेव्हा का सुचलं नाही, जेव्हा रमेश बिधुडी नावाचा खासदार दानिश अलीबद्दल अत्यंत अभद्र भाषेत बोलत होता, किंवा संजय शिरसाट, अब्दुल सत्तार यांच्यासारखी माणसं महिलांबद्दल गलिच्छ भाषेत बोलत होती, असा सवाल Sushma Andhare यांनी उपस्थित केलाय. Bureau report, Maharashtra news 24.